नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण आपले घर सुंदर बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे शोपीस, पेंटिंग वगैरे घरात लावतो. vastushashraनुसार घरामध्ये सजावट म्हणून वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा संबंध आपल्या जीवनाशी येत असतो. घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी लावलेल्या या वस्तू जर शुभ असतील तर त्या आपल्या जीवनात सकारात्मकता आणतात. त्याचवेळी घरात लावलेल्या काही वस्तूंचा देखील आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. अशा अनेक शुभ अशुभ गोष्टी vastushashraमध्ये विस्ताराने सांगितलेल्या आहेत. अशीच एक गोष्ट म्हणजे कामधेनू गायीची मूर्ती. वास्तूनुसार घरामध्ये कामधेनू गायीची मूर्ती स्थापित करणं खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की कामधेनू गायीची मूर्ती घरामध्ये जर योग्य दिशेला ठेवली तर घरामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होतं. तसेच कुटुंबातील सदस्य नेहमी आनंदी राहतात. तर आपण या व्हिडिओमध्ये कामधेनू गायीची वैशिष्ट्ये आणि कामधेनू गायीची मूर्ती घरात कोणत्या दिशेला ठेवावी, कशी पूजा करावी ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात गाय हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. सर्व गायींमध्ये कामधेनू गाय ही दैवी गाय मानली जाते. याचे कारण म्हणजे कामधेनू गाय ही 14 मौल्यवान रत्नांपैकी एक आहे, जी समुद्र मंथनाच्या दरम्यान बाहेर पडली. शास्त्रात तिला वैश्विक गाय असेही म्हटले आहे. vastushashraतही कामधेनू गाय ही संपत्ती आणि सुख समृद्धीसाठी महत्त्वाची असल्याचे सांगितले आहे. कामधेनू गायीमध्ये माता दुर्गा, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वतीचे गुण आहेत असं म्हणतात. vastushashraनुसार कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धनसंपत्तीत वाढ होते. कामधेनूची मूर्ती घरात कोणत्या दिशेला ठेवावी? कामधेनू गायीला सुरभी म्हणजेच सुगंध असेही म्हणतात. कामधेनू गायीचे चार पाय हिमालयाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या चार वेदांचे प्रतीक मानले जातात. कामधेनूच्या डोळ्यात सूर्य आणि चंद्र वास करतात. खांद्यावर अग्नी, वारा आणि वायू यांच्या देवता आहेत. शिंग हे पवित्र त्रिमूर्तीचे प्रतीक आहे, ज्याच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. घरी कामधेनू गायीची मूर्ती ठेवा, त्यासोबतच वासरूही असेल, तिला नंदिनी असं म्हणतात. कामधेनू गाय आणि नंदिनी वासराची मूर्ती घरात ठेवून पूजा करणं खूप पवित्र मानलं जातं. यामुळे घरात सुखशांती नांदते, जीवनातील समस्या दूर होतात आणि रोगांपासून मुक्ती मिळते. vastushashraनुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती घरी आणण्यासाठी ईशान्य कोपरा म्हणजेच ईशान्य दिशा उत्तम मानली जाते, कारण या दिशेला देवदेवतांचा वास असतो. त्यामुळे ही दिशा आपल्या हिंदू धर्मात सर्वात पवित्र स्थान मानली जाते. या दिशेला मूर्ती ठेवणे घरासाठी शुभ असतं. तुम्ही तुमच्या पूजेच्या खोलीत म्हणजे देवघरातही कामधेनू गायीची मूर्ती स्थापन करू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दारातही मूर्ती ठेवू शकता. यामुळे जीवनात प्रगती येते. जर तुम्ही उत्पन्नाच्या अप्रमाणात खर्चामुळे त्रस्त असाल तर तुम्ही कामधेनूची मूर्ती तुमच्या घर, ऑफिस किंवा दुकानाच्या खोलीत नैऋत्य कोपऱ्यात ठेवून पूजा करू शकता. तांबे, चांदी किंवा पितळ धातूपासून बनलेल्या कामधेनूची मूर्ती तुम्ही घरी ठेवू शकता. हे सर्व धातू शुभकार्यासाठी शुद्ध आणि पवित्र मानले जातात. असं मानलं जातं की ज्या घरातील सदस्यांवर कामधेनू गायीचा आशीर्वाद राहतो त्यांना कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी कामधेनू गायीची मूर्ती आणून स्थापित करा आणि पूजा करा. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.